जागेवर बिल्डिंग बिल्डिंग बांधतात आणि आम्हाला काढून टाकतात. तर ही सगळे रस्त्यावर राहणारी लोक आहे. कुठे धर
ऑल maharashtra तून सर्व दिव्यांग बांधव, शेतकरी, विधवा, निराधार, अपंग सर्वजण आज मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत.
आता तुम्हाला सांगतो म्हणजे नाश्ता नाही निघालो, छत्तीस जिल्ह्यातून माणसं आले ते आपण तिथे थांबलेलो नसतो, तर तीन जिल्ह्याची माणसं होते. तर कार्यक्रम अजून पुढे आहे, अजून एक तीस एक किलोमीटर पुढे आहे. आणि इथं आपली जेवणाची सोय केलेली आहे. इथं आतमध्ये माणसं जेवायला लागले तर बघा ते. तर कसं काय marathi पब्लिक, कसं की असं गुड मॉर्निंग. आता आपण आहे छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये आणि कशासाठी आले काय आले तुम्ही शॉर्ट ते बघितलं जाशील. आणि कोण कोण आले तुम्हाला सांगतो मी. मी सुरेश दादा आणि हे सगळे आहेत. आणि विषय कसा माहिती आहे का, ह्याच्यासाठी आपल्याला तिथे रूम घेतलेली होती. आणि आता पंधरा मिनिटात आपण निघायचं आहे, पंधरा मिनिटात निघायचं आहे ना, लवकर आठ पाच निघूया. तिथं आपण थांबलो आहे ना तिथं आपण म्हणजे तिथं एरियाचं नाव देवगड म्हणून आहे. आणि आपण पन्नास किलोमीटर लांब जायचं अजून. इकडं फ्रेश ब्रिज झाल्यानंतर ना पन्नास किलोमीटर लांब जायचं. आणि सकाळी साडेपाच वाजता पोचलो आणि फ्रेश ब्रिज होऊन आता आठ वाजलेले आहेत. आठ वाजता आपण निघून जाऊ, नाश्ता ते बघू तिकडंच करू काहीतरी. आणि आपल्यासाठी गाडी तिथे उभ्या राहिल्या आहेत, गाड्या निघतात आणि निघून जाऊया आपण. आता ह्यांचं सगळ्यांचं झाल्यानंतर निघून जाऊ. माईकचा काही उपयोग नाही झाला, माईक चार्जिंग संपलेलं आहे माईकचं. आता बॅग आपले चेंज सॉरी बॅग आपली पॅकिंग करून निघूया. आणि बॅगच्या चैनी पण निघत्यात आहे. वहिनीने आम्हाला कसली बॅग दिली ते काय माहिती, सगळ्यात चैनी निघत्यात चैनी बॅगच्या. आणि तुम्ही बाहेरचा एरिया हवा बघा कसला आहे तो. तिकडे आपला नाश्ता जेवण ते सगळं भेटतं आपल्याला तिकडे आहे बघा. बघा सगळं टोटल आहे तिथं. आणि खाली तुम्हाला गेल्यानंतर मी नाव दाखवतो की कुठे आम्ही थांबलोय ते. देवगड माहिती आहे, देवगडमध्ये तुम्हाला बोर्ड दाखवतो एक मिनिट थांबा इथं. हां बोर्ड रूममधनं चेकआउट केलेलं आहे. आता आपण आता त्या ह्याच्यामध्ये जाऊन ना बसून आपल्या फ्लोअरमध्ये निघून जाऊया. वाढायला लागले ते म्हणले तुमच्या झालं आपल्याला एवढा पाठीमागून आला ते वहिनी पुढे निघाले ते.
बत्तीस शिराळा गावचे आमचे सुरेश पाटील हे त्यांचं मनोगत.
अ, नमस्कार, मी सुरेश पाटील, पत्ती शिराळा. तर आज आमच्या तालुक्याचा एक महत्त्वाचा सण चालू आहे नागपंचमीचा. पण आम्हाला इथे एक ऐतिहासिक निर्णय मिळणार आहे या माध्यमातून. तर या आम्ही सण सोडून सुद्धा इथं आलो आहे, कारण आमच्या अपंग बांधवांसाठी एक मोलाचा क्षण आहे हा आणि त्यातून आम्हाला एक चांगला निर्णय लागणार आहे. सगळ्या अपंग बांधवांसाठी एक सुवर्ण संधी आहे ही. त्यामुळं सगळ्यांनी इथं उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
आता तुम्हाला सांगतो म्हणजे नाश्ता नाही निघालो, छत्तीस जिल्ह्यातून माणसं आले ते आप आणि ते छत्तीस जिल्ह्यात माणसं व्हायच नाही तुम्हाला सांगतो, लय माणसं आहेत. आणि सुरेश दादाला जाईल तिकडे सगळे फोटो काढलं बोलते तुम्हाला ते सगळं व्हिडिओ टाकतो मी बघा सगळं. आणि लास्ट पण व्हिडिओ बघा.
तर ना इथं आपले जेवणाची सोय केलेली आहे आणि कार्यक्रम अजून पुढं आहे, अजून एक तीस एक किलोमीटर क- पुढं आहे. आणि इथं आपली जेवणाची सोय केलेली आहे. इथं आतमध्ये माणसं जेवायला लागले तर बघा, तिकडून जेवण आणलं आणि आता जेवून बिवून आपलं निघायचं आहे. आणि बघू पुढं काय थांबलो तर मग डायरेक्ट मग तिकडं थांबायचं. ज्या लोकेशनला पोहोचत होतं ना आपल्याला त्या लोकेशनला पोहोचलो आणि तिथं महाराजांचा एवढा मोठा पुतळा आहे ना, तिथं सगळी खाली पब्लिक आहे. आता आपण तिकडं जायचं का नाही, लय म्हणजे लय पब्लिक आहे. तुम्हाला ट्रॅव्हल्स राहिली पाठीमागं. आणि विषय काय झाला माहिती आहे का, भूक लागलेली भरपूर, म्हणून काहीतरी खायला घेऊया. आणि मागं आठवलं एक पाच मिनिट झालं चालतोय, पाच ते सहा मिनिटं झालं कंटिन्यू चालतोय. काय मला सर खायचं काय गावलेलं नाही. आता बघूया पुढं काय गावतंय का. सुरेश दादा ते गा- गाडीतच बसलेत, त्यांना म्हणलो काय घेऊ नका, एवढं कुठं चालणार ती. पुढं खायचं काहीतरी दिसते मला तिथं, तिथं जाऊन घेऊया आणि आपण रिटर्न जाऊया. मग इतक्या पुढे जाऊन मला काय भेटले माहिती आहे का, समोसा. समोसा भेटला, समोसा तरी खाऊया, भूक लागल्या भरपूर. सकाळी पण काय खाल्लेलं नाही आहे, तर नाश्ता पण नाही केला, बोललो डायरेक्ट खायचं. पण इथं आता ट्रॅफिक लागल्यामुळं काय कुठं जाऊ शकत नाही, तर रिक्षा करूनच जाणार होतो. आता जाऊया, तेवढं खाऊया मग बघू.
Mumbai मध्ये काय बिल्डर्स लोक बिल्डिंग बांधतात, पण आम्हाला कोणाला घर आमच्या जागेवर बिल्डिंग बिल्डिंग बांधतात आणि आम्हाला काढून टाकतात. तर ही सगळे रस्त्यावर राहणारी लोक आहे. कुठे धरणं बांधलं, कुठे विकास केलं, सगळं केलं आणि आम्हाला सगळ्यांना पंधरा लाख लोक तुम्ही सर्वे पण करत नाही Mumbai मध्ये. त्याचसाठी भाऊने आवाज उठवलाय. आता भाऊ या मुद्द्यावर अठरा मुद्द्यामध्ये आमचा मुद्दा पण घेतलाय, म्हणून आम्ही भाऊ भाऊला सपोर्ट करतो.
चला पब्लिक, ट्रॅव्हल्समध्ये होतो आणि आता ताजमहल जवळ आहे मी. डायरेक्ट ट्रेन पकडून डायरेक्ट गेलेलो आहे. <laughs> काय विषय झाला माहिती आहे का, आम्ही मोर्चात जायत होतो आणि ते <laughs> अचानक म्हणजे आम्ही त्याला पाठीमागून बोललो की आम्हाला तिथं सोड, पण अगोदर आम्ही त्याला म्हटलेलं ना की बाबा मी ताजमहल बघायला जायचं आहे म्हणून. आणि हाय सेम आहे, सेम फोटोमध्ये बघितलेलं ना तोच आहे इथं बघा. मी ना फर्स्ट टाईम बघितला आहे आणि जे फोटोमध्ये रिअल आहे ना, जो फोटोमध्ये रिअल आहे सेम आहे, सेम, काय फरक नाही फोटोमध्ये आणि ह्याच्यामध्ये. Bye bye Taj Mahal. Next time आपण आत जाऊया. आता आत नाही गेलो का माहिती आहे ह्यांना सर चालला येणार नाही आहे. आणि आपण नेक्स्ट टाईम कधी येईल ना, कधीही येईल नशिबात असेल तर, तर आपण आतमध्ये जाऊया. सुरेश दादा ती तिलपण जरा ह्यांचं जरा अवघड आहे, त्याच्यामुळं जास्त फोर्स नाही करू शकत. जेवढं भेटलं तेवढं ठीक आहे, चालतंय. आपण आलो आहे, थोडं टुरिस्ट प्लेस आहे त्याच्यामुळं आपण फिरायला आलो. आता निघूया आपण, आता त्या रिक्षा पकडून आपण निघूया. ही बाहेरची गेट आहे बघा आणि आतमध्ये तुम्हाला दाखवलंच मी बाहेरची गेट आणि ही आणि ह्यांच्यामुळे जरा म्हणजे ह्यांना थोडं थोडं नॉर्मल चाललं येत नाही त्याच्यामुळे. नाही तर आपण आतमध्ये आपण नेक्स्ट टाईम येईल ना शंभर टक्के आतमध्ये जाऊ. आता आपण जाऊया सर गाडीमध्ये. आता ते मोर्चामध्ये इतकी गर्दी असला असणार आहे ना, लय गर्दी असणार आहे. गर्दी असेलच ना, जाऊया ना, जाऊया. सुरेश दादा बघा व्हिडिओ. त्यांना पावसाने सुरुवात केलेली आहे आणि आता झालेलं आहे सगळं. आता निघूया इथून. म्हणजे अजून नाही, अजून म्हणजे पण पब्लिक आलेलं नाही, पण आता येईल, आता निघूया इथून. आणि जास्त काय व्हिडिओ वाढवत नाही. तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय नका जाऊ. दोन ट्रॅव्हल्स आहेत आणि एक बुलोर आहे. आणि ट्रॅव्हल्समध्ये आत्ता सुरेश दादामध्ये ट्रॅव्हल्समध्ये बसायचं, कशात बसायचं ते बघू. आणि चला भेटू आपण लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.